म्हैसाळ गटाच्या सौ नीलमताई दबडे यांची प्रचार फेरी जोरात, मतदारांचा वाढता पाठिंबा. टाकळी व सुभाषनगर येथे संत रोहिदास महाराज जयंती उत्साहात साजरी. जिल्हा परिषद म्हैसाळ गटाच्या भाजपच्या अधिकृत उमेदवार सौ नीलमताई दबडे यांची प्रचार फेरी मोठ्या उत्साहात पार पडली. या प्रचार दौऱ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. याच अनुषंगाने टाकळी तसेच सुभाषनगर हुळे प्लॉट येथे श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज जयंती भक्तिमय व प्रसन्न वातावरणात साजरी करण्यात आली. सुभाषनगर हुळे प्लॉट येथे मनोहर कारेनावर यांच्या निवासस्थानी संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेचे फोटोपूजन करण्यात आले. समाजात समता, सेवा व मानवतेचा संदेश देणाऱ्या संत रोहिदास महाराजांच्या विचारांचे स्मरण करत उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या प्रतिमेस अभिवादन केले. याप्रसंगी म्हैसाळ जिल्हा परिषद गटाच्या भाजपच्या उमेदवार सौ नीलमताई महादेव दबडे, पंचायत समिती गणाचे उमेदवार सौ मोहिनी प्रमोद वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते अविनाश दादा भगत, महादेवदादा दबडे, प्रमोद वाघमारे, संतोष भोसले, संजय भंडारे, हनुमंत पुजारी, महादेव सातपुते, अनिल देशमुख, विशाल साळे, शंकर बोबडे, राजू गाडेकर, आनंद भंडारे, काशीनाथ सातपुते, चंद्रकांत शिंदे, संजय कांबळे, केशव सातपुते, सावंत मामा यांच्यासह संत रोहिदास महाराज उन्नती मंडळाचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.